मोकाट जनावरांचा यवतमाळकरांना त्रास, नगरपरिषदेकडून दुर्लक्ष. यवतमाळ शहरात मोकाट जनावरांचा त्रास दिवसेंदिवस वाढत असून नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे. पांढरकवडा वणी महामार्गासह दत्त चौक, मायदे चौक, शनी मंदिर चौक, इतवारा चौक या शहरातील प्रमुख ठिकाणी रस्त्यांच्या मधोमध जनावरांचे थवे बसलेले दिसतात. यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत असून अपघातांच्या घटना देखील घडत आहेत. रस्त्यावर फिरणाऱ्या या जनावरांच्या भांडणामुळे अनेकदा दुचाकीस्वारांना अपघातांना सामोरं जावं लागतं. एवढेच नव्हे तर या मोकाट जनावरांकडून रस्त्यावर घाण केली जात असल्याने शाळकरी मुले आणि सर्वसामान्य नागरिकांची वाहनं घसरून अपघात होण्याचं प्रमाण वाढलंय. नागरिकांनी या समस्येबाबत यवतमाळ नगर परिषदेकडे तक्रारी केल्या असल्या तरी आज तगायत कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. यामुळे शहरातील रस्त्यांवर भीतीचं वातावरण निर्माण झालंय. विशेष म्हणजे नगर परिषदेकडे या जनावरांना पकडण्यासाठी आणि त्यांची व्यवस्था करण्यासाठी आवश्यक कोंडवाडा देखील नसल्याचं दिसून येत आहे. शहरातील नागरिकांचा प्रश्न आहे की अपघातांच्या वाढत्या घटनांकडे नगर परिषद का दुर्लक्ष करते? नागरिकांची मागणी आहे की तातडीने शहरातील मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा, अन्यथा पुढील काळात मोठ्या अपघातांचा धोका निर्माण होऊ शकतो. Bureau report, DN News Marathi, Yavatmal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.